नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासाठी कंबर दुखणे, हातपाय दुखणे, गुडघे दुखणे, जॉईंट पेनचा त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. जो उपाय केल्याने हे त्रास आहेत ना हे सहजतेने निघून जातात. भयंकर समस्या असतील तरी देखील या बऱ्या होण्यास नक्कीच यामुळे मदत होते. बऱ्याच जणांना चालायला, उठायला, बसायला देखील त्रास होतो. त्या व्यक्तींना देखील हा उपाय खूप रामबाण आणि फायदेशीर ठरणार आहे. उपाय अगदी साधा सोपा घरगुती आणि नॅचरल असल्यामुळे यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी आपण एक वाटी भरून ओवा घ्यायचा आहे. एका पात्रावर टाकून मंद आचेवर हे छान भाजून घ्यायचे आहे. भाजताना हे मंद आचेवरच भाजावे, म्हणजे जळत नाहीत आणि व्यवस्थित भाजले जातात. प्रमाणे हे भाजून झाले की एका वाटीमध्ये काढून घ्या. यातील अर्धा ओवा जो आहे हा गरम गरम असताना एका रुमालावर टाका आणि याप्रमाणे ही तयार करून या पोटलीने ज्या ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे त्या ठिकाणी याप्रमाणे शेक द्यायचा आहे. म्हणजे कमर दुखत असो, गुडघे दुखत असो, कुठल्याही जॉईंट पेनच्या त्रासावर याप्रमाणे शेक द्यायचा आहे. हा शेक देताना आपल्याला थोडा चटका लागायला हवा. आपल्या स्किनला सहन होईल इतपत चटका लागला तर समजावे की आपल्याला छान शेक लागत आहे. किमान दोन ते तीन मिनिटे हे असे करायचे आहे. आणि हा जो ओवा आहे ना हा तुम्ही पुन्हा भाजून शेकण्यासाठी वापरू शकतात. तेला जो अर्धा ओवा आहे ते पावडर तयार करून घ्या. याप्रमाणे खलबत्त्यामध्ये कुटून थोडेसे जाडसर ठेवा. ही पावडर वाटीमध्ये काढून घ्या. व दुसरे म्हणजे येथे मी सुंठ घेतले आहे. सुंठ म्हणजेच कोरडे केलेले आले. अगदी एक छोटासा सुंठीचा तुकडा घेऊन हा देखील कुटून घ्यायचा आहे. याची देखील पावडर तयार करूया. याची देखील थोडी जाडसर पावडर केली तरी देखील चालेल. सुंठेची देखील मी येथे पावडर तयार करून घेतली आहे. ही तयार झालेली पाव चमचा पावडर यामध्ये टाका. अर्धा चमचा भरून ही पावडर जी आहे ही पावडर देखील यामध्ये टाकायची आहे. यामध्ये गरम करून घेतलेले पाणी टाकून द्या.
आणि हे छान मिक्स करून ज्या व्यक्तींना जॉईंट पेनच्या त्रासापासून सुटका हवी आहे, जॉईंट पेनचा सतत त्रास होत असतो, उठायला बसायला देखील त्रास होतो, अशा व्यक्तींनी हे कप भरून मिश्रण सकाळी सकाळी उपाशी पोटी याप्रमाणे पिऊन घ्यायचे आहे. किंवा असे जर तुम्हाला पिले जात असेल तर तुम्ही ही गाळून देखील पिऊ शकता, पण गाळून जर प्यायचे असेल तर पाच मिनिटे ही झाकून ठेवा व यानंतर गाळून प्यायचे आहे. म्हणजे या पदार्थांचा जो अर्क आहे ना हा यामध्ये छान उतरला जातो, म्हणून यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. आणि हो, हे आपल्याला कंटिन्यू किमान एकवीस दिवस तरी करायचे आहे, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे आराम मिळेल. पण त्रास असेल ना तर दोन ते तीन दिवसात लगेच फायदा जाणवेल, परंतु आपले हाडे ठिसूळ असतात, कॅल्शियमची कमी असते आणि खूप जुनाट आपला जर त्रास असेल तर हा उपाय आपल्याला एकवीस दिवस करायचा आहे आणि पुढे देखील अधूनमधून करत चला, म्हणजे वारंवार जे आपल्याला हे त्रास होतात ना ते देखील होणार नाही. आणि हो, हे आपल्याला ताजी तयार करून मगच याचा लगेच वापर करायचा आहे. तुम्ही एका वेळेस जास्त तयार करून एका जारमध्ये भरून ठेवू शकतात, म्हणजे आपल्याला लगेच गरम पाण्यात हे टाकून वापर करता येतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.